हॅलो,
जय महाराष्ट्र साहेब.
जय महाराष्ट्र.
जयदीप दारकुंडे बोलतोय, विलन साम्राज्य फाउंडेशन अहमदनगरमधून.
हां बोला ना.
अ, ते आपल्याकडं एक कंप्लेंट आली होती नंदा राठोड म्हणून आपल्या पोलीस स्टेशनला.
कधीची?
नंदा राठोड म्हणून एक कंप्लेंट आली होती आपल्याकडं.
नाही केव्हाची, कधीची?
अ, ह्याच म्हणजे ह्या दोन तीन महिन्यामध्ये आहे सर.
हां बरोबर आहे. हां हां.
हां, ती कंप्लेंटीच काय झालं सर नेमकी?
कंप्लेंट काय ते आमच्या हद्दीत काहीच नाही ना, त्याचं घटनास्थळ सगळं सदर बाजार हद्दीतलं ते. सदर बाजार हद्दीत त्यांना सांगितलं होतं तिकडं जावं म्हणून तिथं.
हो. हां हां हां. तर तो ब कोणत्या आपलं आपली हद्द आपली म्हणजे आपलं पोलीस स्टेशन कुठं आलं सर?
सदर बाजार हद्दीतलं ते. आमचं कधीम जालना, जुना जालन्यात येतं ते.
ओके ओके सर, म्हणजे आप त्यांच्या हद्दीत नाही आहेत म्हणायचं.
हां, कारण त्या बाईनं जे घराचा खोटा पत्ता झाला, ज्या घरमालकीने जबाब घेतला त्या बाईनं सरळ सांगितलं की आमच्या इथं असं काही झालंच नाही म्हणून. मग नंतर नंतर ती म्हणते नाही ते लॉज ते तिकडचं नाव सांगितलं त्यांना सदर बाजार हद्दीतलं.
हो हो हो.
म्हणजे असं मग खोटं कशाला पहिलं द्यायचं ना सर्व, आहे का?
हं, हं. बरोबर आहे, बरोबर आहे. नेमकी विषय काय झाला का ती कंप्लेंट आमच्याकडे आली होती, तर त्यांनी बोलले होते आपल्या अहमदनगरमध्ये, अहिल्यानगर.
आणि कुठं तिकडं कसं काय ते तर ते याला राहते, ते पुंडलिक नगरला राहते.
ते बरोबर आहे सर, पण आम्ही समाजसेवक आहे सर. आमच्याकडं म्हणजे आम्ही मुलींचे मुलींचे जे मुलीला त्रास वगैरे.
हां मग हां हां नाही नाही मला काय वाटलं की तुमच्या हद्दीत तिथं तक्रार आली. मला हां तुमच्या का हां माय हां ठीक आहे ठीक आहे, बरोबर आहे ते.
नाही हो, नाही हो, नाही हो. आ- आ- हो, आम्ही फाउंडेशनतर्फे मुलींची मदत करतो ना साहेब.
हां बरोबर आहे ना. नाही पण खोटे नाही करायचे ना. मग आमचं तेच म्हणणं जे ते एकदाच जे पहिलं जे तक्रार त्याच्यावरच स्टँड राहायला पाहिजे ना, आहे का नाही?
हो बरोबर आहे साहेब.
हां, दुसऱ्याच्या घराचे पत्ते द्यायचे आणि खोटी तक्रार द्यायची, मग याच्यावरून ते काय होतं, खोटीच वाटतं ना.
बरोबर आहे, कारण त्यांनी विषय काय झाला का त्यांनी मला कदम साहेबांचा नंबर बोलले, कदम म्हणून मी.
मग ते सदर बाजार कधी जालन्याचा विषयच नाही आमच्याकडं, कारण त्या बाईचा त्या ज्या घरमालकाला पत्ता द्यायला त्याचे जबाब घेतले, ते म्हणले आमच्याकडं असं आली नाही, माझ्याकडे राहत नव्हती,
हां हां हां.
म्हणजे ते खोटा झाला. सिग्नल राहते पुंडलिक नगरला, मग पुंडलिक नगरनं तिचे तिच्या घरातही तो बरेच वर्ष राहिला.
हो बरोबर.
मग या असं रि रिलेशनमध्ये असून तिनं लग्न केलं काय केलं ते त्यालाच माहिती आहे असं ना.
हो हो बरोबर आहे सर.
कारण आमच्याकडे जर तो घटनास्थळ नाही तर पुढं चौकशीचा विषयच नाही येत ना.
बरोबर आहे, बरोबर. आणि दुसरा विषय असा झाला की ते मला जे प्रूफ पाठवले होते ते प्रूफमध्ये जे आपल्याला प्रूफ आलेत म्हणजे माझ्याकडं त्यांचं ते लग्नाचे डॉक्युमेंट, आधार कार्ड, त्यांचे जे फोटो वगैरे सगळं आलं आपल्याकडं.
हां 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 हां
पण मग एक कसा विषय होतो आहे की आमच्या त्यांनी नेमकी चुकी कुणाची हे माहीत नाही.
हं.
आम्ही त्या मुलाला, समोरच्या मुलाला फोन पण केला होता. आम्ही त्यांच्याशी.
पण याने काय याने काय केलंय, तिची हिचे त्यानं सगळी ती प्रॉपर्टी त्या लोकांना त्याच्या नावावर करून घेतली, पोराच्या बायकोच्या त्या बाई त्या नवऱ्याने, बरोबर, त्या माणसानं कोणत्या ते शिंदखेडाच्या तालुक्यातलं आहे.
हां बरोबर बरोबर बरोबर. बरोबर आहे.
मग याला लग्नाचं त्यावेळेला यानं खोटं काहीच नाही ना. कसं असतं, जर लग्न झालं तर तीनशे शहात्तर आणि ते होत नाही ना हो.
बरोबर आहे साहेब, बरोबर आहे.
मग कोणतं तरी एक स्टँड आहे, कोणी काही सांगेन, कसे तक्रारी वकील सांगेन, ते आपल्या वकिलाला पैसे दिले की ते तेवढ्या पुरते बोलतात ते.
बरोबर आहे साहेब, बरोबर, एकदम राईट बोलले तुम्ही.
अहो एक तर चारशे अठ्ठ्याण्णव दाखल करायची, काय त्यांचे त्रास देतात त्यांची नावं टाकायची, पोटगीत टाकायची, त्याच्यावर एकशे पंचवीस सी आर पी सी त्याच्यावर अत्याचार त्या कोर्टात तो दावा दाखल करायचा,
बरोबर आहे साहेब, दा त्यांनी दाखल करायला पाहिजे.
तेव्हा हिला काहीतरी मिळेल ना. हा मग
बरोबर आहे, बरोबर आहे, चालते साहेब.
आणि हे नुसते तीनशे शहात्तर तीनशे शहात्तरचा विषय कधी येतो? अहो रे एवढे दिवस ते लग्न करून राहतात, ते काय मॅच्युअर्ड आहे दोघं, एवढ्या ते लग्न झालेले आहे, एवढ्या वर्षाचे आहेत ते, आता वय किती त्याचे, बरोबर आहे?
बरोबर आहे साहेब.
मग कोणाला म्हणजे उद्या कोर्टाला फसवणूक, पोलिसाची फसवणूक करण्यात मजा नाही ना.
आणि बरोबर आहे. आणि विषय कसा होता आहे की हा फॅमिली मॅटर आहे, फॅमिली मॅटरमध्ये आमच्या फाउंडेशनला बी पडता येत नाही साहेब.
तुमच्या बी नाही, आम्ही पण तेवढं नाही करत ना. फॅमिलीचा आहे तर तो एक तर तो नांदवतो, तो बी सोबत राहतो, ही त्याला पुन्हा घेऊन जाते, ही त्याच्या घरी जात सिंदखेडराजाला बी तीन दाखल केले, प्रत्येक पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार करून राहिली ती.
बरोबर आहे साहेब.
म्हणजे काय नेमकं स्टँड?
हो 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 बरोबर आहे, बरोबर आहे,
सिंदखेडला गेली, आता डी वाय एस पीकडे गेली होती दोन चार दिवसापूर्वी.
बरोबर आहे साहेब.
म्हणजे नेमका तिचा तिला नेमकं पाहिजे काय हेच माहित नाही ना.
ते बरोबर आहे. आणि ते कसा विषय झाला का प्रशांत जरे म्हणून आपले मित्र आहेत, त्यांच्या म्हणजे त्यांची मानलेली बहीण वाटत आहे ती.
हां
ते प्रशांत भाऊंनी आम्हाला फोन केला की असा असा विषय आहे जयदीप भाऊ तुम्ही बघा. म्हणलं ठीक आहे, बोलतो मी पी एस I साहेबांशी बोलून घेतो.
म्हणजे हा बरोबर आहे, पण या बाईला स्टँड पाहिजे, तिला प्रॉपर्टी पाहिजे का नवरा पाहिजे का ते तिचं काही समजत नाही ना.
बरोबर आहे साहेब. बघू आपण ते काय कसं आहे माहिती का, जर त्या मु मुलीवर खरंच अन्याय अत्याचार होत असला तर सर आपल्याला मध्ये पडणं गरजेचं आहे ना.
हम्म. कोर्टात टाकायचं ना, मी तेच सांगतो ना, जर ते एवढे अत्याचारी ते सगळे तर कोर्टात टाकायचं ना ते ना. ते प्रॉपर्टी एक तर प्रॉपर्टी द्यायची किंवा त्याच्या नवऱ्याचं काय म्हणजे एकदम ते ती सांगितल्याशिवाय आपल्याला काय समजत नाही ना.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि दुसरी गोष्ट कशी झाली साहेब की पहिली बायको असताना यांनी दुसरं लग्न केलं, को म्हणजे फसवलं त्या मुलीला ना.
ते दोघांचे त्यांनी बाउंड केलेले, दोघांचे बी दोघांनी दिलेले की तिथे लग्न झालेले याला माहिती, इथं झालेले त्याला माहिती आहे.
हा हो हो चालतंय चालतंय साहेब.
त्याचं एक त्याचं एक वॉटर फाट.